चळे आंबे तारापूर या तिन्ही गावच्या श्री दर्लिंग देवाची यात्रा आजपासून सुरू होत असून श्री दर्लिंग देवाचे महत्व काय सांगितले व विजापूरचे काय महत्व आहे या चळे आंबे तारापूरच्या तिन्ही पुजाऱ्यांनी सांगितले प्रसारमाध्यमांशी, ते पहा.
सत्यवान बजरंग पुजारी. आम्ही पिढ्यानपिढ्या या ठिकाणी देवाची फुलं आणण्यासाठी, लग्नात बाशिंग नेण्यासाठी या ठिकाणी येतोय. तरी ह्या ठिकाणचं महत्व म्हणजे या ठिकाणी बादशाच्या काळात फार मोठी बाजारपेठ असल्यामुळं या ठिकाणी ह्या जागेला महत्व तेव्हापासून आलेलं आहे आणि आम्ही तेव्हापासून सर्व गावकरी, तीन गाव चळे, आंबे, तारापूर, मुंडेवाडी या ठिकाणी येऊन फुलं नेतात. तरी ही तिन्ही चारी गाव मोठ्या भक्तिभावाने या दर्लिंग रायाची, दर्लिंग दुर्वास ऋषीची या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने सेवा करतात आणि फुले घेऊन जातात आणि लग्न लावतात. आणि आमची चैत्र शुद्ध सप्त पौर्णिमेला यात्रा होती आणि परत नंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्या होतात आणि यात्रेची सांगता होती त्यानंतर.
पाडवा झाल्यापासून सप्तमीपासून सुरुवात होती यात्रेची. या फुलकरी विजापूरला जातात पाय पाय सगळे. आणि पहिला मुक्काम होतो आपला शिववर. शिवनंतर दुसरा मुक्काम जे होतो ते आपला ह्याच्यात खडकीत. असंच भक्ताच्या घरी प्रसाद घेऊन असं बाई जात्यात विजापूरला दिवस.
गुढीपाडवा झाल्यानंतर सप्तमीपासून पहिली दिवशी पायी चालत जाणारे फुलकरी 200-250 ते 300 असतात. पहिला मुक्काम शिवाच्या आत, दुसरा मुक्काम खर्डी, तिसरा मुक्काम नंदेश्वर, चौथा मुक्काम मुत्संडी दराबा आणि पाचवा मुक्काम तोरवी. सहाव्या दिवशी विजापुरात पोचतात. विजापुरातून देवाची फुलं फुलं भरण्याचा मान माळी माळी समाजाला आहे आणि महापूजा भरण्याचा मान आताराला आणि पुजारी मिळून, दोघं मिळून भरतात एवढे. आणि ही परंपरा कमीत कमी आमच्या आधीपासून एक पाच पिढ्यापासून तरी माहिती आहे. त्याच्या पलीकडे आम्हाला काही माहिती नाही.
विजापूर माहेर एक मिताबाईच आहे. मिताबाईचं माहेर आहे. तिला आम्ही न्यायला आलेलो आहे. जागणं दर्याबाचं दही लावणार आमच्या.
किती दिवसापासून ही प्रथा आहे?
देवाचं.
किती दिवस?
हे पर्यंत चंद्र सूर्य असल्यापासून आहे, चंद्र सूर्य असल्यापासून आहे. हा.
काय सांगाल तुम्ही, विजापूर पासून आपला देव जातो चळे आंबे तारापूर, काय सांगाल ते?
हा. काय नाही, चळ आंबट जय जय मानान जाते ती. आंबगर आधी, चळकर मागणं, त्या मागणं तारापूर, हे एकामेका मानान जाते ती राजाला.
फुलकरी विजापूरला येतात.
समजे येतात.
पण ते कशासाठी विजापूरलाच काय येतात?
देवासाठी येतात.
विजापूरचं काय महत्व आहे?
बाशिंग, बाशिंगचं महत्व जास्त आहे. हा. गावच्या गाव येते, पाहुणा रावळा कोण राहत नाही. याला कळल्याची पाग येते पोचती विजापूरला. नानत्वार मंडळी माझं गावच्या गाव पाक येते जाग्याला, असं आहे.